नमस्कार, मी सविता, Nadbrahma kitchenमध्ये तुमचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत झणझणीत कोलंबी थाली, अस्सल कोकणी चव. अस्सल कोकणी पद्धतीची कोलंबी थाली म्हणजे चवीचा सागर. यामध्ये आपण बनवणार आहोत गरमागरम कोलंबी भात, खमंग व कुरकुरीत कोलंबी फ्राय आणि नारळाच्या रसात बनवलेली झणझणीत कोलंबी ग्रेव्ही. त्यासाठी मी इथे सहाशे ग्रॅम कोलंबी घेतलेली आहे आणि आता मी कोलंबी भात, कोलंबी ग्रेव्ही आणि कोलंबी फ्राय ते तुम्हाला एक एक करून दाखवते. आपण पहिलं कोलंबी भात करणार आहोत. त्यासाठी मी दोनशे ग्रॅम कोलंबी घेतलेली आहे आणि अर्धा किलो तांदूळ घेतलेला आहे. हे तीन कांदे कट करून घेतलेले आहेत आणि तीन टॅमॅटो, ते मी भातासाठी आणि ग्रेव्हीसाठी दोन्हीसाठी त्यातला मी वापरणार आहे. आता आपण पहिलं कोलंबी मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी मी थोडासा लिंबू पिळून घेते, याच्यावर लसूण पेस्ट टाकून घेते थोडी, थोडीशी हळद टाकून घेते, थोडासा मी चिकन मसाला घेतलेला आहे, थोडासा गरम मसाला, हे सर्व टाकून मी थोडी कोथिंबीर टाकते याच्यावरती आणि मी ही एक मिरची घेतलेली आहे कट करून, ती टाकते. आणि कोलंबी भातासाठी मी हे छोटी वाटी एक दही घेतलेलं आहे, ते मी सर्व याच्यामध्ये टाकून घेते. छान मॅरिनेट करून घेते ते आणि बाजूला ठेवून देते. आपली कोलंबी मॅरिनेट झालेली आहे. आता आपण कोलंबी भात करून घेऊया. त्यासाठी मी इथे तीन कांदे चिरून घेतलेले, त्यातला अर्धा कांदा मी ग्रेव्हीसाठी वापरणार आहे आणि अर्धा याच्यासाठी. त्यासाठी मी इथे हा अर्धा कांदा याच्यामध्ये टाकून घेते. आपला कांदा छान लाल रंगावर परतला गेलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टॅमॅटो टाकून घेऊया. टॅमॅटो छान परतून झाला आहे. आता आपण त्याच्यामध्ये मीठ टाकणार आहोत. आपण मॅरिनेशन करताना मीठ टाकलेलं नाही, म्हणून आपण आता याच्यामध्ये एक चमचा मीठ टाकलेला आहे आणि दोन चमचे आपण ह्याच्यामध्ये आता तिखट टाकून घेणार आहोत. दोन चमचे तिखट टाकलेले आहे, एक चमचा मीठ टाकून आपण हे छान परतून घेऊया. मीठ टाकून आपलं परतून झाले. आता आपण त्याच्यावर ही मॅरिनेट केलेली कोलंबी त्याच्यामध्ये टाकून ती परतून घेऊया. छान परतत आले कोलंबी. त्याच्यामध्ये आपण हे कोकम घेतलेलं ते भिजवून मिक्सरला बारीक करून घेतलेले, त्यातला अर्धा चमचा मी कोकम टाकते त्याच्यामध्ये. आपलं कोकम वगैरे टाकून छान परतून झाले. आता आपण हे तांदूळ धुवून ठेवले होते, तांदूळ धुवून ठेवले होते ते आपण ह्याच्यामध्ये टाकून, तांदूळ टाकून आपण छान एकजीव केलेले आहे. आता आपण ह्याच्यामध्ये पाणी घालूया.
दीड अर्धा किलो तांदूळ आणि दोनशे ग्रॅम कोलंबीला मी त्याच्या दीडपट पाणी घातलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर टाकून झाकण लावून घेऊया. मग मी तुम्हाला कोलंबी भात झाला की दाखवते. आपला कोलंबी भात तिकडे होतो आहे तोपर्यंत आपण कोलंबी ग्रेव्हीची तयारी करून घेऊया. त्यासाठी मी ही कोलंबी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्याच्यामध्ये मी आलं लसूण टाकून घेते आणि थोडंसं कोकम लावून हे मी आता बाजूला ठेवून देते. आपण ही कोलंबी नारळाच्या दुधात करणार आहोत. त्यासाठी मी इथे हे एक वाटी घट्ट नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे आणि त्याचा जो चोथा राहिला ना, मी फक्त एकदाच घेतलेला आणि त्याचा जो चोथा राहिला ना त्याच्यामध्ये मी एक कांदा टाकून हे त्याचं वाटण करून घेतलेलं आहे. आता आपण कोलंबीची ग्रेव्ही करायला घेऊया. आपण कोलंबीची ग्रेव्ही करायला घेऊया. त्यासाठी मी इथे दोन चमचे तेल तापत ठेवलेलं आहे. तेल गरम झाले तर त्याच्यामध्ये आपण कांदा परतून घेऊया. <clears throat> कांदा छान परतून झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही एक मी मिरची घेतलेली हिरवी, ती टाकते आणि हा टॅमॅटो टाकून टॅमॅटो ही छान मऊ होईपर्यंत शिजवून घेऊया. कांदा टॅमॅटो परतून झालेले आहेत. आता आपण ह्याच्यामध्ये एक चमचा मी मीठ घालून घेते आणि एक एक दीड चमचा मी तिखट टाकते आणि हे परतून ह्याच्यामध्ये ना आपण जे वाटण केलेलं आहे ना, नारळाचं दूध काढून जे खोबरं उरलेलं त्याच्यामध्ये मी कांदा लसूण टाकून जे वाटण केलं आहे ना त्याचं मी आता हे ते वाटण ह्याच्यामध्ये मी परतून घेते छान एकदम. वाटणाला अगदी तेल सुटेपर्यंत मी परतून घेते. खोबऱ्याचं वाटण टाकून पाच मिनटं झालेली आहेत, त्याला छान तेल सुटलेलं आहे. आता आपण ही मॅरिनेट केलेली कोलंबी आहे ना ती याच्यामध्ये घालून घेऊया. मॅरिनेट केलेली कोलंबी ह्याच्यामध्ये टाकून आता आपण हा गरम मसाला जो चिकन मसाला घेतलेला आहे तो सुद्धा टाकू आणि आपण ह्याच्यामध्ये हा गरम मसालासुद्धा एक चमचा टाकून देऊया.
अजून आपण नारळाचं दूध ह्याच्यामध्ये टाकलेलं नाही. आता आपण ह्याच्या हे थोडी कोलंबी शिजत आली की मग आपण नारळाचं दूध टाकणार आहोत. आता मी ह्याच्यावरती झाकण ठेवणार आणि पाच मिनटं परत हे सगळं शिजून देणार. झाकण ठेवते आणि पाच मिनटं शिजून देते. आपली तिकडे कोलंबीची ग्रेव्ही होत आहे तोपर्यंत आपण हे कोलंबी फ्राय करणार आहोत, ती मॅरिनेट करून घेऊया. त्यासाठी मी इथे हे आलं लसूण पेस्ट टाकते. त्याच्यामध्ये आता आपण हळद टाकूया, हळद टाकूया, तिखट एक चमचा, एक चमचा तिखट टाकलेला आहे आणि हा गरम मसाला घेतलेला आहे तो आपण ह्याच्यामध्ये हा एक एक चमचा मीठ टाकलेला आहे. आणि आपण आता काय करणार आहोत, हे छान मिक्स करून घेऊया आणि आपण ह्याच्यावरतीच आपण थोडंसं तांदळाचं पीठसुद्धा टाकून घेणार आहोत. कोणी कोणी कॉर्नफ्लॉवरसुद्धा टाकतं, पण आपण इथे तांदळाचं पीठच टाकणार आहोत. आणि ते थोडं गरज पडेल तसं आपण ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. हे हे असं छान तांदळाचं पीठ लावून आपण हे असं बाजूला ठेवून देऊया. पाच दहा मिनटं त्याला मुरू दे. त्याच्या आधी तांदळाचं पीठ लावल्यावर आपण त्याच्या आधी त्याच्यामध्ये थोडंसं कोकमसुद्धा टाकून घेऊया. कोकमाने छान चव होते. आणि एक दहा ते पंधरा मिनटं मी ह्याला आता असंच मुरून देते. आपली कोलंबी थोडीफार शिजलेली आहे. आता आपण हे नारळाचं दूध घेतलेलं ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. नारळाचं दूध टाकून छान मिक्स करून आता हे आपण परत पाच मिनटं शिजवून घेणार आहोत. कोलंबी फ्राय करण्यासाठी मी इथे पॅनमध्ये तीन चमचे तेल टाकून घेतलेले आहे. तेल गरम झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये ही कोलंबी जी आपण मॅरिनेट करून घेतलेली आहे ना, ही ह्याच्यामध्ये आपण टाकून घेणार आहोत. तेलामध्ये छान परतून घ्यायची, सगळं सर्व असं तेलाचं कोटिंग त्याच्यावरती आलं पाहिजे. छान परतली आहे. आता आपण ह्याच्यावरती झाकण ठेवूया आणि पाच पाच मिनिटांनी आपण ती चेक करायची. तयार आहे आपली कोकणी पद्धतीची कोलंबी थाली. याच्यामध्ये आपण बनवलेला आहे गरमागरम कोलंबी भात, खमंग आणि कुरकुरीत अशी कोलंबी फ्राय केलेली आहे आणि नारळाचं दूध वापरलेली कोलंबी ग्रेव्ही केलेली आहे. समुद्राची आठवण देणारी ही डिश कोलंबी प्रेमींसाठी तर खासच. त्यासाठी तुम्ही ही डिश जरूर बनवून बघा आणि माझी रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते सुद्धा जरूर सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.